नेटवर्क इश्यू दिसतोय करा आणि कमेंट करून सांगा, माझा आवाज येतो का, व्हिडिओ दिसतो का प्लीज. या ठिकाणी आपण थेट लाईव्ह तुमच्याकरता पुन्हा एकदा जोडलेलो आहे आणि खास करून छत्रपती प्रत्येक ताजी अपडेट आपण देत आहोत. तर निश्चितच माझा आवाज येतो का, व्हिडिओ दिसतो का या ठिकाणी आपण कमेंट करून सांगा, जेणेकरून या ठिकाणी ताजी काय अपडेट आहे, विशेष करून ताजं त्या ठिकाणी काय ताज्या फेरीमध्ये निकाल काय दर्शवत आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवत आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये <clears throat> त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घडामोड होताना दिसत आहे. विशेष करून आपण एकदा सर्व माहिती सांगतो, त्या अगोदर विनंती आहे, कोण लाईव्ह आहे त्यांनी कमेंट करून सांगा माझा आवाज येतो का, व्हिडिओ दिसतो का. प्लीज पटापट त्या ठिकाणी कमेंट करून सांगा माझा आवाज येतो का, व्हिडिओ दिसतो का, म्हणजे जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला पुढची अपडेट द्यायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी थेट पुन्हा एकदा लाईव्ह जोडले गेलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा येथून. या ठिकाणी MIT college पाठीमागं आपण बघता MIT college आहे आणि MIT कॉलेजपासून थेट आपण लाईव्ह आहे. आणि या वेळेमध्ये खास करून आपण लाईव्ह पुन्हा एकदा जोडल्या गेलेला आहात. मित्रांनो, माझा आवाज येतो का आणि व्हिडिओ दिसतो का एवढं एकदा क्लिअर सांगा. त्याच्यानंतर लगेच आपण जालना अपडेट द्या सर. आधी शेळके भाऊ, पहिल्यांदा मला हे कमेंट करा, माझा आवाज येतो का प्लीज. <clears throat> मी सगळे अपडेट देतोय, माझा आवाज येतो का एकदा हे सांगा.
सांगतो ना मध्ये.
<clears throat> माझा आवाज येतो का मित्रांनो, माझा आवाज येतो का पटापट हे सांगा. आपण माझा आवाज वगैरे येतो का? माझा आवाज येत असेल तर 100% त्या ठिकाणी आपण पुढे सुरुवात करूया. विजय संदानसे, मंगेश साबळे यांना किती मतदान झाले सर?
आता काय 15 15,000 नाही, लय.
यस, आवाज येतोय. गणेश तेजिनकर येतोय सर, धन्यवाद. या ठिकाणी संकेत गवांदे यांची पण कमेंट आहे, आवाज येतोय. अजून कोण कोण लाईव्ह आहे तर त्यांना विनंती, आवाज येतो का आणि व्हिडिओ दिसतो का कमेंट करून सांगा. इथली मी ताजी घडामोड तुम्हाला अपडेट सांगतोय, तर निश्चितच या ठिकाणी ताजी घडामोड ताजी अपडेट सांगतोय. आवाज येतोय का ते त्या ठिकाणी सगळ्यांनी कमेंट करून सांगा. निश्चितच या ठिकाणी आवाज येतोय सरजी. सोमनाथ शिंदे सर यांचे पण या ठिकाणी कमेंट आहे. तर चला मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी आवर्जून सांगू इच्छितो की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी खास करून आता आपण थेट मतदान जे मतमोजणी चालू आहे या मतमोजणी केंद्राच्या पाशी आहे या ठिकाणी आहे. जालन्यामध्ये कुणाला किती झाले सांगा. त्याचबरोबर या ठिकाणी बाकी अजून भरपूर जण लाईव्ह आहे, कोण कोण लाईव्ह आहे पटापट आवाज त्या ठिकाणी येतोय का ते सांगा. आणि पुढे तुम्हाला मी लगेच सांगतो काय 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 हालचाल चालू आहे ते सगळ्या घडामोडी लगेच सांगतोय. तर निश्चितच आवाज येतोय का मला हे सांगा एकदा. थोडासा काहीतरी नेटवर्क इश्यू दिसतोय मला वाटतं. भुमरे साहेब आघाडीवरती आहे. हो मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी आवर्जून सांगू इच्छितो, भुमरे साहेब सद्यस्थितीला आघाडीवरती आहे आणि ही लीड किती आहे काय आहे हे सुद्धा सांगतोय.
नाश्ता करतो.
पुढच्या फेरीचा अनाउन्समेंट या ठिकाणी अनाउन्समेंट या ठिकाणी काय होणार आहे ते.
जी सर, ताजी त्या ठिकाणी बातमी काय आहे ती बातमी सांगतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, सद्यस्थितीला जे काही फेऱ्या आतापर्यंत झाल्या त्यानुसार तरी सद्यस्थितीला छत्रपती संभाजी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये सद्यस्थितीला कल्याण काळे हे आघाडीवरती आहे. महेंद्र दिगुळे यांची कमेंट आहे, आवाज येतोय, धन्यवाद. अजून कोण कोण लाईव्ह आहे प्लीज विनंती आहे आपण कमेंट करून सांगा आवाज येतो का, व्हिडिओ दिसतो का, प्लीज कमेंट करून सांगा पटापट. आणि लिंक सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून बाकीच्यांना सुद्धा घरबसल्या ही अपडेट बघायला मिळेल.
तोच का?
<clears throat> Link share करा, विनंती आहे मित्रांनो, लिंक सुद्धा शेअर करा.
हा मग लयच, हा? रूमवर बसेल पाच म्हणा त्या दोन तीन काना
मित्रांनो लिंक शेअर करा. आवाज येतोय सर, आवाज येतोय, धन्यवाद. लिंक शेअर करा पटापट, तुम्हाला रिझल्ट देतो मी इथला, तुम्हाला सांगतो सद्यस्थितीला काय अनाउन्समेंट होत आहे मित्रांनो, ऐका.
एक मिनिट.
आकडेवारी जाहीर करतोय.
जगन्नाथ जाधव 120,945,
निलेश आहिरे यांची कमेंट आहे, हो आवाज येतोय म्हणून. अजून कोण कोण लाईव्ह आहे?
जीवन राजपूत 119,755, देविदास कसबे 28,131, प्रशांत आव्हाळे 109,479, भानुदास पाटील 61,280, मनोज घोडके
आवाज येतोय मित्रांनो? आवाज येतोय का मित्रांनो? आवाज येतो sir. Best of luck Badrinath Mhaismale sir, धन्यवाद सर.
172,775, मीना सिंग 141,173, लतीफ 44,185, विशाल नांदरकर 76,171,
या ठिकाणी सर्व प्रेक्षक वर्गांसाठी आवर्जून सांगू इच्छितो, सद्यस्थितीला आलेल्या पुढच्या राऊंडच्या त्या ठिकाणी अपडेट नंतर सद्यस्थितीला खूप पुन्हा एकदा मोठा बदल होताना दिसत आहे. आणि जे काही लढत आहे, भुमरे साहेब हे बऱ्याच मतदार होते, त्यांची लीड आता कमी होऊन त्या ठिकाणी जे जलील साहेब आहे आणि भुमरे साहेब आहे यांच्यामध्ये जलील साहेब 84,637 मत आहे, तर भुमरे साहेब 86,586 मत आहे.
किस्मतवाला 40,218, सुरेश 59 244, प्रियंका 565 3141, संगीता जाधव 559, संजय भास्कर शिरसाट 165 951, संदीप बांकर 62 340, संदीप जाधव 28 191, हर्षवर्धन जाधव 3173 9576, त्रिभुवन मधुकर 24 131, नोटा 201, 1088.
म्हणजे जवळपास फक्त 1 ते 1.5 हजार मताचा फरक आता या दोघांमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. जवळपास 2,000चा फरक आहे. 2,000 मताने सद्यस्थितीला भुमरे साहेब पुढे आहे. म्हणजे भुमरे साहेबाची जी लीड वाढली होती तर ती लीड थोडीशी कमी होताना दिसत आहे मित्रांनो. ताजी अपडेट आहे, ताजी ब्रेकिंग न्यूज आहे की या ठिकाणी भुमरे साहेब 86,586 मताने सध्या 1 नंबरला आहे. त्यानंतर 84,637 मतांनी 2 नंबरला इम्तियाज जलील साहेब आहे. सद्यस्थितीला ताजी अपडेट तुम्हाला मी दाखवत आहे मित्रांनो.
अशा पद्धतीनं पाचव्या राऊंडचे एकूण मतमोजणी 2092,607.
राजस्थानात भाजपला 11 जागाचे नुकसान होताना दिसत आहे. त्याचबरोबर
धन्यवाद.
NDA 290 जागेवरती त्या ठिकाणी येताना दिसत आहे. इंडिया आघाडीला 235 जागा मिळताना दिसत आहे. मित्रांनो, ताजी अपडेट या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची अशी आहे की या ठिकाणी इम्तियाज जलील साहेब 84,637 मतदान होताना दिसत आहे, तर 86,586 वरती भुमरे साहेब आहे. म्हणजे इम्तियाज जलील साहेब तसेच भुमरे साहेब या दोघांच्या मध्ये फक्त आणि फक्त 2000च्या आसपास मतांचा फरक राहिलेला आहे. मित्रांनो, 17,000 भुमरे साहेब लीड नाही अशी एका जणाची कमेंट आली, तर नाही मित्रांनो, मी सध्या लाईव्ह थेट स्पॉटवरून आहे, त्यामुळे सद्यस्थितीला आपण समजून घेऊ शकता. फेरीची अनाऊन्समेंट झाली की इकडे मी तुम्हाला आकडेवारी जाहीर करतो. त्यामुळे सोशल मीडियावरती एक प्रकारची वेगवेगळी आकडेवारी फक्त फिरत असते, कोणी पण पोस्ट करून टाकून देतं. पण सद्यस्थितीला मी तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी आहे आणि लाईव्ह ठिकाणावरून सांगतोय की त्या ठिकाणी जलील साहेब 84,637 मतं आणि भुमरे साहेब या ठिकाणी 86,586 मतं, म्हणजे भुमरे साहेब या ठिकाणी जवळपास 2000 मतांनी एक नंबरला आहे. त्यानंतर जलील साहेब आहे, त्यानंतर खैरे साहेब तिसऱ्या क्रमांकावरती सध्या टिकून आहे. तर मित्रांनो, हे फेरी जशी अपडेट येईल तशी तशी तुम्हाला सांगतच राहील कोण कोण कुठे कुठे लाईव्ह आहे. मंगेश सबळे यांना किती आहे सर? शुभम काळे यांची कमेंट आहे. खैरेला किती आहे? सोमनाथ जंजेरे यांची कमेंट आहे. सर, खैरे साहेबाला किती मतदान?
57,868, 57,000
57,868च्या आसपास खैरे साहेबाला मतदान आहे आणि सद्यस्थितीला भुमरे साहेब हे 86,586, म्हणजे एक नंबरवरती सध्या भुमरे साहेब आहे.
500.
2 नंबर या ठिकाणी जलील साहेब आहे, 84,637 मतदान या ठिकाणी जलील साहेबांना मिळताना दिसत आहे. मित्रांनो, <clears throat> आपण लाईव्ह अपडेट देतच राहू. थोडा नेटवर्कचा इश्यू या ठिकाणी दिसतोय आपल्याला, इलेक्शन कमिशन वेबसाईटवर आहे, तर निश्चितच या ठिकाणी थोडासा विलंब होत आहे हे आपण समजू शकतो. त्यानंतर मित्रांनो, रत्नागिरी सिंधुदुर्गात राणे 20,847 मतांनी आघाडीवरती आहे. अपडेट होत चालतात आकडे, त्यामुळे जसजशी अपडेट तुम्हाला आपल्या हाती येईल तस तशी तुमच्यापर्यंत ती अपडेट देण्याचा प्रयत्न आपला राहणारच आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गात राणे 20,847 मतांनी आघाडीवरती आहे. त्यानंतर NDAचा विचार केला तर 290 मत हे NDAला मिळताना दिसत आहे, तर इंडिया आघाडी 235 आहे. सर, टोटल राऊंड किती झालेले आहे? जालना मतदारसंघाचा अपडेट सांगा सर. मित्रांनो, जालना मतदारसंघाची अपडेट अशी आहे की जालना मतदारसंघामध्ये सद्यस्थितीला डॉक्टर कल्याण काळे हे आता आघाडीवरती आहे. रावसाहेब दानवे सध्या पिछाडीवरती असताना दिसत आहे. महाराष्ट्रातील दिग्गज नेते यामध्ये पिछाडीवरती असताना दिसत आहे. चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार पिछाडीवर आहे. प्रतिभा धानोरकर सध्या आघाडीवरती आहे. मित्रांनो, ही आकडेवारी सद्यस्थिती आहे. जालन्याचे सांगा सर, जालन्याचे सांगतोय. जालना मतदारसंघामध्ये डॉक्टर कल्याण काळे साहेब सद्यस्थितीला आघाडीवरती असताना आपल्याला दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, इतर त्या ठिकाणी बाकी सर्व जागेचा जर आढावा जर घेतला तर राज्यामध्ये महाविकास आघाडी 27 जागेवरती आघाडीवरती आहे, तर महायुतीला 20 जागा मिळताना दिसत आहे. तर इतरमध्ये एक त्या ठिकाणी म्हणजेच एक जागा अपक्ष आपण म्हणू शकतो, जे की सांगलीची वाटती मला. भाजप या ठिकाणी 14, शिवसेना 5, राष्ट्रवादी 1, काँग्रेस 9, ठाकरे गट 10, राष्ट्रवादी पवार गट 8, अशी एकूण त्या ठिकाणी 10, 8, 9 म्हणजे 27 जागेवरती त्या ठिकाणी महाविकास आघाडी त्या ठिकाणी आघाडीवरती आहे आणि महायुतीला 20 जागा सद्यस्थितीला मिळताना दिसत आहे. हे महाराष्ट्रातील 48 जागेचं गणित आहे मित्रांनो. NDAसाठी टोटल जर विचार केला तर 290 जागा NDAला मिळताना दिसत आहे आणि NDA आघाडी 235 वरती आघाडीवरती आहे. सद्यस्थितीला हे फक्त आघाडी चालू आहे, याच्यामध्ये फायनल निकाल, फायनल अपडेट नाही आहे किंवा फायनल त्या ठिकाणी कोण जिंकलं कोण हरलं हे अजून कुठे स्पष्ट झालेलं नाही आहे, कारण राऊंड अजून भरपूर बाकी आहे. जवळपास 26-27 राऊंड छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पण आहे. मागच्या टर्मला आपल्या सगळ्यांना आठवत असेल काय झालं होतं की सुरुवातीला इम्तियाज जलील साहेब व हर्षवर्धन जाधव साहेब यांच्या दोघांमध्ये काट्याची लढत सुरुवातीला होती आणि नंतर मध्यावधीमध्ये येत असताना जाधव साहेब त्या ठिकाणी मागे पडले आणि जलील साहेब आणि खैरे साहेब यांच्यामध्ये शेवटपर्यंत टक्कर होत गेली आणि सगळ्यात शेवटी त्या ठिकाणी काय झालं की मागच्या पंचवार्षिकला जलील साहेब 4-5 हजाराच्या मताच्या फरकाने निवडून आले होते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे याचा अर्थ थेट असाही होतो की या ठिकाणी पूर्ण राऊंड झाल्याशिवाय आपण कुठलाही अंदाज मनाने लावणं चुकीचं होईल. सद्यस्थितीला तरी त्या ठिकाणी टक्कर या ठिकाणी लढत दिसत आहे तर ती म्हणजे त्या ठिकाणी जलील साहेब आणि भुमरे साहेब या दोघांमध्ये. परंतु मला असं वाटतं काही बहुतांश ठिकाणचे जे निकाल आहे तर ते आल्यानंतर 100% चंद्रकांत खैरे साहेब सुद्धा फाईटमध्ये येण्याची सद्यस्थितीला चान्सेस अजून सुद्धा आहे, कारण अजून जे काही फेऱ्या आहे तर ते आताशी 5 ते 6 फेऱ्या आतापर्यंत जवळपास झालेल्या आहे, अजून भरपूर फेऱ्या बाकी आहे मित्रांनो. मित्रांनो आपण कुठून कुठून लाईव्ह बघताय आणि प्लीज मला परत एकदा विनंती करतो, तुम्हाला माझा आवाज येतो का, व्हिडिओ दिसतो का, स्पष्ट दिसतो का, काही नेटवर्क इश्यू वाटतोय प्लीज कमेंट करून सांगा, जेणेकरून म्हणजे आपल्याला काही हालचाल करा वाटत असेल तर करू आपण. माझा आवाज येतो का आणि व्हिडिओ दिसतो का प्लीज कमेंट करून सांगा. कोण कोण लाईव्ह आहे प्लीज पटापट आपण लाईव्ह करा. काही फेऱ्यातच 19,000चं मताधिक्य घटलं, धुळ्यात भामरेंचं मताधिक्य घटलं 30,000वरून 11,000 त्या ठिकाणी धुळ्यामध्ये आहे. त्या ठिकाणी NDAच्या ज्या जागा आहे तर जो अपेक्षित NDAसाठी जो निकाल होता तर तो त्या ठिकाणी लागताना दिसत नाहीये. त्या ठिकाणी NDA 400 पारचा नारा देत असतानाच त्या ठिकाणी 300च्या आतमध्ये NDA सध्या येताना दिसत आहे. इंडिया आघाडी 236 आहे. कृष्णा खंडागळे यांची कमेंट आहे, आवाज येतो, धन्यवाद भाऊ. या ठिकाणी आपण कमेंट केली. व्हिडिओ दिसतो का भाऊ की गुतत दिसतो प्लीज कमेंट करून सांगा. कोणी जर लाईव्ह असेल तर प्लीज आपण कमेंट करून सांगा. ताजे आकडेवारी तुमच्या समोर मांडत आहे, ताजी आढावा सुद्धा आपण तुमच्या समोर त्या ठिकाणी देताना दिसत आहे. तर निश्चितच फुटीनंतर ठाकरे गटाकडे केवळ 5 विद्यमान खासदार, कलानुसार सध्या ठाकरे गटाला 10 जागावर आघाडी सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. रत्नागिरी नारायण राणे 23,000 मतांनी सद्यस्थितीला आघाडीवरती आहे. सर टोटल किती फेऱ्या आहे? मला भाऊ टोटल 27 फेऱ्या आहे का?
वय टोटल 27 फेऱ्या आहे का?
हा सर.
टोटल 27 फेऱ्या आहे. त्यामुळे आताच निकाल, आता जो आलेला जो काही कल आहे यानुसार आपण फायनल पकडणं कुठेतरी चुकीचं वाटतंय किंवा आताच आपण कोणी त्या ठिकाणी घाई करू नये. हा निकाल म्हणजे फायनल नाही. सर नेटवर्क गुंतत आहे. बिलकुल भाऊ, काहीतरी या ठिकाणी अडचण दिसते म्हणून नेटवर्क त्या ठिकाणी गुंतत आहे. निश्चितच भाऊ एकदम व्यवस्थित आवाज येतोय. बाजीराव खिल्लारे यांची कमेंट आहे, आवाज येत आहे आणि व्हिडिओ पण दिसत आहे. धन्यवाद भाऊ. काही जणांचा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, काही जणांना त्या ठिकाणी व्यवस्थित दिसते. पुणे भाजपचे मुरलीधर मोहोळ 45 मतांनी आघाडीवरती सद्यस्थितीला आहे. अमरावती नवनीत राणा 12,000 मतांनी आता पुढे जाताना दिसत आहे. त्या ठिकाणी आवाज व्हिडिओ ओके. बरं, नेटवर्क चालत नाही, दत्तात्रय गायकवाड यांची कमेंट आहे. बरं, दशरथ डांगे यांची कमेंट आहे, आवाज येतोय, व्हिडिओ दिसतो ओके. काही जणांना व्यवस्थित दिसतंय, काही जणांना दिसत नाही. तर असो, सद्यस्थितीला ताजी अपडेट मित्रांनो तुमच्या सर्वांसाठी अशीच आहे की या ठिकाणी जे काही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काट्याची टक्कर होताना दिसत आहे मित्रांनो. निवडणूक आयोगानुसार एकटी काँग्रेस 94 जागावर पुढे आहे. काँग्रेस एकट्या एकट्या काँग्रेसचा विचार केला तर 94 जागावरती त्या ठिकाणी काँग्रेस सध्या पुढे आहे. त्याच्यानंतर सपा 34, तृणमूल 31, तर DMKला 21 जागांची आघाडी आहे. सर आवाज येत नाही, आकाश काजळे यांची कमेंट आहे. सुनील पिवळ यांची कमेंट आहे. सर प्लीज आवाज वगैरे येतो का, व्हिडिओ दिसतो का, कमेंट करून सांगा. Good job sir, Yogesh Naik, धन्यवाद भाऊ. सर नेटवर्क चालत नाहीये, सुदर्शन कदम यांची कमेंट आहे. ओके भाऊ, आता नेटवर्कचा इश्यू या ठिकाणी होताना दिसत आहे, तर त्याला आपण काही करू शकणार नाही, ते आपल्या हातात नाही. पण ठीक आहे, चला जे येईल ते आपण. सुनील पिवळ यांची कमेंट आहे. हो धन्यवाद. या ठिकाणी मित्रांनो हे ताजी अपडेट तुम्हाला देतोय मित्रांनो. सर अनाउन्समेंट कधी होईल? मित्रांनो एक एक फेरीचा जो काही निकाल आहे तर तो होत आहे आणि 27 फेऱ्या आहे, बरोबर चालत आहे. दत्तात्रय गायकवाड यांची कमेंट आहे, बरोबर चालत आहे, धन्यवाद. सर जेवण झालं का? भाऊ जेवणच करून आलो मी, मला माहिती आहे की थोडं पोटापाण्याची व्यवस्था करावीच लागणार होती.
हा, इकडेच होतो. हा, पाच झाले आता. तुम्ही कुठं होते? हा सर, कुठं? घरी? हा, तिकडं आलते. 2000ना चाललंय बुवा आता टक टक्कर. हॅलो.
मित्रांनो सद्यस्थितीला संदीपान भुमरे साहेब त्याचबरोबर इम्तियाज जलील साहेब, ऐकून घ्या सर संभाजीनगर अपडेट सांगा, तीच अपडेट सांगतोय.
हॅलो. 2000ना चालू झालं म्हणलं आता. 2000चा फरक राहिला म्हणजे फरकान चालू.
सद्यस्थितीला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संदीपान भुमरे साहेब तसेच जलील साहेब यांच्यामध्ये सध्या काटेची लढत होताना दिसत आहे, ज्याच्यामध्ये भुमरे साहेब सध्या 2000 मताच्या फरकाने पुढे आहे, हे लक्षात घ्या.
हम्म. हो ना, 15,000वरून 2000वर आलं. जलील साहेब त्यांच्या चालू आहे म्हणून तीन आपला तीन आपला इकडे.
परंतु ग्रामीण काउंटिंग आहे, सिटीची आहे.
त्यांच्यात त्यांना 38,000 फरक पडला.
तर मित्रांनो, सद्यस्थितीला वेगवेगळी काउंटिंग होताना दिसत आहे. तर अजून त्या ठिकाणी भुमरे साहेब हे 2000 मताने जवळपास पुढे आहे.
3 नंबर त्यांचं कमी आहे.
सर, तुम्ही कुठून लाईव्ह करताय?
कन्नडच आहे
आकाश काजळे यांची कमेंट आहे. भाऊ, मी MIT college Chhatrapati Sambhajinagar येथून लाईव्ह करतोय.
कन्नडला म्हणा ते हे नाही भेटणार.
खास करून माझ्या पाठीमागं तुम्हाला भिंत दिसत असेल, परंतु MIT college याच्या पाठीमागे आहे आणि विशेष करून झाडाखाली सावलीचा आसरा घेऊन नाहीतर मी उन्हात थांबल्यानंतर तुम्हाला सर्व हालचाल दाखवू शकतो, परंतु सद्यस्थितीला मी झाडाखाली थांबून निवांत भीतीच्या पशी येऊन तुम्हाला अपडेट देण्याचं काम करतोय.
टाकलं. हा, म्हणजे 15,000 लीड तिथून डायरेक्ट 2,000 आले. शहरात
आणि इथली जे काही अनाउन्समेंट होती तर ती अनाउन्समेंट थेट थेट आपण त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह सुद्धा ऐकू शकता.
हा, शहरचं आपण शहरात तिथून डायरेक्ट 2,000 फरक पडला.
आता मतमोजणी आज चालू आहे, अनाउन्समेंट होत असल्याच्या वेळेला माईकमध्ये थेट आपल्याला आवाज येतोय.
नाही, ग्रामीण राहिला अजून, ग्रामीण बाकी. हा, ग्रामीण बाकी.
तर निश्चितच सद्यस्थितीला ग्रामीणची वोटिंग बाकी आहे, भरपूर ग्रामीणची वोटिंग काय बाकी आहे, मतमोजणी बाकी आहे आणि ती मतमोजणीचा निकाल आल्यानंतर कुठेतरी लक्षात येईल.
ग्रामीणमध्ये वाढतात, पण 2,000 डायरेक्ट 15च्या डायरेक्ट 2वर आले. तरी अजून साहेब त्यांना 2,500 पुढे
सर, भुमरेकडे 19,000ची लीड आहे.
86,500 साहेब.
प्रतीक गडेकर भाऊ, या ठिकाणी आत्ताच तुम्ही तसं बोलणं किंवा इतर इकून तिकून माहिती घेऊन त्या ठिकाणी सांगितल्याचा फरक वेगळा आहे आणि सोशल मीडियावरती भरपूर मेसेज वगैरे फिरतात, परंतु इथं थेट त्या ठिकाणी स्पष्ट आकडेवारी या ठिकाणी म्हणजे अनाउन्समेंट झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कळते.
एकच नाही आहे साहेब. नाही ना, वायला पुढे आता ही अजून एक फेरी ग्रामीणची आता. एक फेरी ग्रामीणची राहिली. ती झाल्यानंतर मग वायला
आपल्या हाती आलेल्या विश्वसनीय माहितीनुसार सद्यस्थितीला भुमरे साहेब फक्त 2000 मताने जवळपास आघाडीवरती सद्यस्थितीला आहे.
गंगापूर. मग नंतर मग इकडं पश्चिम.
बाकी त्या ठिकाणी राऊंड सुरू आहे, मोजणी सुरू आहे. सोशल मीडियावरती कोणी पण मेसेज टाईप करताना कुठं सेंड करून देतं, हा भाग वेगळा आहे, परंतु मी येतं या ठिकाणी स्पॉटवरून आहे.
तरी काही मध्ये झालं 15,000च फरक आला.
सद्यस्थितीला भुमरे साहेबाकडे 2000 मताची आघाडी आहे.
कसं काय झालं काय शहरातून मग जाऊ तिथं ग्रामीण.
1 नंबरला भुमरे साहेब, 2 नंबरला जलील साहेब आणि 3 नंबरला चंद्रकांत खैरे साहेब, अशी परिस्थिती सद्यस्थितीला आपल्याकडे बघायला मिळत आहे.
डायरेक्ट 2,000 हजारांनी.
तर ही ताजी अपडेट आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण कोण कोण लाईव्ह कुठून बघताय 100% कमेंट करा. विशेष करून लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करा.
अजून एक कचरा समोर आता काय
लिंकसुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. भरपूर जण त्या ठिकाणी हे चॅनल आपल्याला बऱ्याच जणाला सर कॅमेरा कोणी धरलेला आहे तर कॅमेरा स्टँडवरती लावलेला आहे भाऊ, सरळ सरळ सोपी गोष्ट आहे.
गंगापूर बाकी
तर निश्चितच मी तुम्हाला या ठिकाणी सर्व अपडेट देतोय. प्लीज एक विनंती नक्कीच करतो की आपण लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बाकीच्यांना सुद्धा घरबसल्या निकाल बघायला मिळेल. आणि प्लीज एवढी आपण सरलो दशरथ डांगे यांची कमेंट आहे, सरलो गाव बर. अख्तर पठाण यांची कमेंट आली, होय धन्यवाद भाऊ. या ठिकाणी भरपूर जण आता लाईव्हला हळूहळू जोडत जोडत आहे आणि निश्चितच या ठिकाणी सगळे अपडेट मी तुम्हाला देत राहणार आहे. तर निश्चितच या ठिकाणी पुढची जी फेरी आहे तर त्या ठिकाणी होईलच. या ठिकाणी सर मी नागपूर तालुका गंगापूर या ठिकाणी बाळासाहेब सुकासे धामोरी बुद्रुक तालुका गंगापूरवरून, बरं धन्यवाद. या ठिकाणी गंगापूरवर येथून, नागपूर येथून अनेक अनेक ठिकाणावरून लोक बघताय. राऊंड किती झाले सर? तर मला असं वाटतं आपले किती 5 राऊंड झाले का?
5 झाले.
5 झाले या ठिकाणी आतापर्यंत राऊंड 5 झालेले आहे मित्रांनो. 5 राऊंडमध्ये
जाम.
जामर लावलेलं आहे का?
वाद होऊ नये म्हणून.
हां हां, निश्चितच या ठिकाणी लोहगाव येथून सुद्धा भरपूर जण जोडले गेलेले आहे. एकूण किती राऊंड आहे? तर एकूण 27 राऊंड आहे भाऊ. 27 राऊंडमध्ये या ठिकाणी निकाल आपल्याला बघायला मिळेल. कृष्णा दळे यांची कमेंट आहे, रावसाहेब दानवे जालना येतो सर. अख्तर पठाण यांची पण कमेंट आहे, आवाज येतोय, धन्यवाद. या ठिकाणी आवाज आपल्याला येतोय. निश्चितच या ठिकाणी आपण ताजे अपडेट तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. पुढची अनाउन्समेंट आपल्या हाती येईलच, जशी जशी अनाउन्समेंट आपल्या हाती येईल ती माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद. या ठिकाणी व्हिडिओ दिसतोय अशी कमेंट आलेली आहे. कारकिनी येथून सुद्धा भरपूर जण लाईव्ह जोडल्या गेलेले आहे. आपण बघूया वेगवेगळ्या ठिकाणची आकडेवारी थोडक्यात आढावा घेऊ आपण. अमरावतीत नवनीत राणा 1500 मतांनी आघाडीवरती आहे. मित्रांनो, आसेफ पठाण यांची कमेंट आहे, औरंगाबाद सिटी निकाल. तर मित्रांनो, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा निकाल सद्यस्थितीला असा आहे. सर, आणखी 22 फेऱ्या बाकी आहे ना? हो, अजून 22 फेऱ्या बाकी आहे, त्यामुळे आत्ताच आपण कुठलंच प्रेडिक्शन करू शकत नाही. खिडकीवरून सुद्धा भरपूर जण लाईव्ह आहे. जालना बीड, तर मित्रांनो बीडमध्ये या ठिकाणी पंकजा मुंडे आता पुन्हा एकदा त्या ठिकाणी पुढे जाताना दिसत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जालन्याचा विचार केला तर डॉक्टर कल्याण काळे आता आघाडीवरती आहे. रावसाहेब दानवे हे पिछाडीवरती आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बुलढाण्यात प्रतापराव जाधव आघाडीवरती आहे.
हा, झाले आता.
त्याच्यानंतर मित्रांनो अशोक मेटे भाजप हे सुद्धा त्या ठिकाणी पिछाडीवरती आहे.
तुम्ही ते व्हॉट्सअप केलं ना? हा, मला किती मतदान पडलं
त्याच्यानंतर मित्रांनो NDA 298 जागेवरती त्या ठिकाणी आघाडीवरती आहे. इंडिया 224 जागेवरती.
दोनच्या दोन तुम्ही म्हणा.
मुंबई उत्तरमध्ये वर्षा गायकवाड पिछाडीवर, निकमांची आघाडी, वर्षा गायकवाड सध्या पिछाडीवरती आहे असं आपण बघू शकतो.
सहावी चालू आहे. हा, सहावीचा अपडेट टाकेल तुला आता.
सांगली अपक्ष विशाल पाटील 52,000 मतांनी सध्या पुढे आहे. इनामे सर, उमेश क्षीरसागर पांगरा, धन्यवाद भाऊ. सर जालन्याचे कडे ना कुठला किती झाले म्हणून कॉन्टॅक्ट करा. बीडमध्ये 32 फेऱ्या आहे का? बर, तर निश्चितच ज्या ठिकाणी सर्वात जास्त आहे त्यानुसार त्या ठिकाणी फरक आहे. मित्रांनो जालना दानवे, रावसाहेब दानवे 1800 मतांनी पिछाडीवर आहे. ताजी बातमी आहे. जालना येथे रावसाहेब दानवे 1800 मतांनी पिछाडीवरती आहे. सद्यस्थितीला ताजी बातमी आपल्या हाती आलेली आहे. ताजी ब्रेकिंग न्यूज, जालना येथे रावसाहेब दानवे 1800 मतांनी सद्यस्थितीला पिछाडीवर आहे. एकूण जागा 543 आहे, त्यापैकी भाजप 256, त्याच्यामध्ये NDA total 298, India 224, इतर 21 आहे. त्याच्यामध्ये भाजप 256 आहे. म्हणजे भाजपला जो वैयक्तिक बहुमताचा जो आकडा आहे तर तो आकडा त्या ठिकाणी भाजपला पार करता आलेला नाही. सागर वखरे यांची पण कमेंट आहे, खूप छान मनोहर सर, आपल्यामुळे आम्हाला एकदम ताजी बातमी मिळत आहे. चला पुढच्या राऊंडची अनाउन्समेंट होत आहे मित्रांनो, ऐका फक्त.
सार्वत्रिक निवडणूक 2024 मतमोजणी राऊंड क्रमांक 6. या राऊंड मध्ये पडलेली मते आणि एकूण मते, उमेदवाराचं नाव राहील, त्यानंतर या राऊंड मध्ये पडलेली मते राहतील आणि आतापर्यंत पडलेली एकूण मते राहतील.
राऊंड आहे का?
चंद्रकांत खैरे 11,953, 70,223. भुमरे संदीपान 19,835, 1,06,421. संजय जगताप 301, 1,923.
ताजी अपडेट आहे, ऐका फक्त.
अफसर खान शेख खान 2168, 13,818. अब्दुल समद बागवान 58,406. अरविंद कांबळे 85,466. इम्तियाज जलील 14,464, 99,101.
99,101, 101.
तलफाडे अर्जुन 108.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर ताजी बातमी, ताजी ब्रेकिंग न्यूज.
गोसावी 48.
सहाव्या फेरी अंती त्या ठिकाणी सद्यस्थितीला पुन्हा एकदा संदीपान भुमरे साहेब हे एक नंबरवरती कायम आहे आणि विशेष करून त्यांना आतापर्यंत सहाव्या फेरीच्या अंती पडलेले मत 1,06,421 आहे.
नारायण जाधव 71,
लक्षात घ्या, 1,06,421 मतावरती त्या ठिकाणी संदीपान भुमरे हे आघाडीवरती आहे. 2 नंबर त्या ठिकाणी पुन्हा एकदा इम्तियाज जलील आणि त्या ठिकाणी संदीपान भुमरे यांच्यामध्ये त्या ठिकाणी काट्याची लढत होताना दिसत आहे. जलील साहेब 99,101 मतांनी, लक्षात घ्या, 99,101 मतांनी दुसऱ्या क्रमांकावरती आहे. तर चंद्रकांत खैरे हे 70,223 मतांनी हे तिसऱ्या क्रमांकावरती आहे. मित्रांनो, ताजी बातमी, ताजी अपडेट. जवळपास 7,000 मतांच्या फरकाने, लक्षात घ्या, 7,000 मतांच्या फरकाने संदीपान भुमरे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री हे सद्यस्थितीला एक नंबरवरती कायम आघाडीवरती आहे. लक्षात घ्या, 6 फेऱ्या आतापर्यंत झालेल्या आहे, 27 फेऱ्या टोटल होणार आहे. आणि त्यामध्ये खास करून ताजी बातमी, ताजी ब्रेकिंग न्यूज, संदीपान भुमरे हे सद्यस्थितीला एक नंबरवरती आहे. संदीपान भुमरे एक नंबरवरती आहे. मित्रांनो, जालन्याची अपडेट अशी आहे की जालना येथे रावसाहेब दानवे 1800 मतांनी पिछाडीवरती आहे आणि विशेष करून डॉक्टर कल्याण काळे हे जालना येथे त्या ठिकाणी सद्यस्थितीला आघाडीवरती आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची अपडेट द्यायची झाली तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे साहेब हे 1 नंबरवरती आहे. लक्षात घ्या, 1 नंबरवरती आहे. 1,06,421 मत या ठिकाणी भुमरे साहेबांना मिळताना दिसत आहे. तर इम्तियाज जलील यांना 99,101 मत, तर त्याचबरोबर चंद्रकांत खैरे साहेब यांना 70,221 मत मिळताना दिसत आहे. मित्रांनो, ताजी बातमी, ताजी अपडेट आहे, तर निश्चितच तुम्हाला सर्व लाईव्ह कव्हरेज बघायला मिळत आहे. कृपया करून प्रत्येकाने लाईक नक्की करून घ्या, लिंक जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर प्रदेशमध्ये मोदी 1 नंबर आहे नाही भाऊ, उत्तर प्रदेशमध्ये त्या ठिकाणी मोदी हे वाराणसीमध्ये 1 नंबर आहे, परंतु उत्तर प्रदेशमध्ये जास्त जागा या बसपा सॉरी सपा समाजवादी पार्टी या पार्टीच्या येताना दिसत आहे. ताजी अपडेट आहे. आणि जो काही भाजपचा जो नारा होता 400 पारचा, तर तो कुठेतरी आता एकदम फेल होताना दिसत आहे की 400 पार एनडीएचं बहुमत 400 पार होत नाही. भाजप स्वबळावरती अजून बहुमत सुद्धा पार होताना दिसत नाही. वास्तविक चित्र सद्यस्थितीला आपण लाईव्ह स्वरूपात बघताय मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची लाईव्ह अपडेट अशी की सद्यस्थितीला संदीपान भुमरे साहेब 1 नंबरवरती आघाडीवरती कायम आहे. सर फार छान ताजी बातमी मिळत आहे. संजय गरड धन्यवाद भाऊ या ठिकाणी. मित्रांनो, आतापर्यंत 6 फेऱ्याची ऑफिशियल अनाउन्समेंट या ठिकाणावरून जी होती ती अनाउन्समेंट तुम्हाला सांगत आहे. सोशल मीडियावरती कोणी काही पण टाईप करून फेकून देतं तो परंतु या ठिकाणी ऑफिशियल अनाउन्समेंट या ठिकाणी होत आहे. निश्चितच या ठिकाणी युवराज बोंबले सर पण लाईव्ह आहे. नमस्ते. या ठिकाणी सर्वांचे स्वागत आहे. पुन्हा एकदा जे कोणी लाईव्ह असेल त्यांना विनंती करतो की आपण लिंक जास्तीत जास्त शेअर करा. जालनामध्ये किती फेऱ्या झाल्या? जालन्यामध्ये मला फक्त 7-8 फेऱ्या या ठिकाणी झालेल्या आहे. छत्रपती बाकीच्या तुलनेत त्या ठिकाणी फेऱ्या दमाने होत आहे. भाऊसाहेब लांडगे यांची कमेंट, धन्यवाद सर, धन्यवाद. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची ताजी अपडेट ब्रेकिंग न्यूज अशी आहे, लक्षात घ्या. ताजी अपडेट, ताजी ब्रेकिंग न्यूज अशी आहे की 6 फेरीच्या अंती, 6 फेरीच्या नंतर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीला त्या ठिकाणी संदीपान भुमरे साहेब जे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, पैठण तालुक्याचे त्या ठिकाणी किशोर जावळे यांची कमेंट, मनोहर सर धन्यवाद, धन्यवाद या ठिकाणी. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री, पैठण तालुक्याचे आमदार ते सध्या या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीमध्ये नंबर 1च्या पोझिशनवरती आहे. त्यांना एकूण लक्षात घ्या कोण आघाडीवर आहे संभाजीनगरमधून, तर सांगितलं आताच मी सद्यस्थितीला संदीपान भुमरे साहेब हे आघाडीवरती आहे. 1,06,421 मतं आतापर्यंत त्यांना 6 फेऱ्यामध्ये मिळालेले आहे. तर त्या ठिकाणी जलील साहेब दुसऱ्या नंबरवरती आहे. 99,101 मत हे जलील साहेबांना मिळताना दिसत आहे. तर 70,221 मत हे त्या ठिकाणी खैरे साहेबांना मिळताना दिसत आहे. बाकी मग सर्वांना थोडे थोडे मतं मिळताना दिसत आहे. आपण फक्त टॉप 3ची माहिती तुम्हाला देत आहे. भुमरे साहेब खासदार झाल्यावरती त्यांनी संभाजीनगरचे काम केले पाहिजे. आता तो आपल्या येणाऱ्या काळातला प्रश्न आहे. अजून सद्यस्थितीला आपण डोक्यात हेच घ्या की आता फक्त 6 फेऱ्या झालेल्या आहे. टोटल 27 फेऱ्या आहे, म्हणजे अजून 21 फेरीचा निकाल यायचा बाकी आहे. काहीही होऊ शकतं. सद्यस्थितीला पहिल्या आणि दुसऱ्या नंबरमध्ये जो काही लीड आहे तर लीडमध्ये फक्त त्या ठिकाणी 7,000 मताचा फरक आहे. 7,000 मतांनी भुमरे साहेब एक एक नंबरवरती आहे. तिसऱ्या नंबरचा जर विचार केला तर भुमरे साहेब आणि तिसऱ्या नंबरमध्ये जवळपास 36,000चा आता फरक बसलेला आहे. म्हणजे चंद्रकांत खैरे हे भुमरे साहेबाच्या सद्यस्थितीला तरी खूप दूर दूर असताना दिसत आहे. म्हणजे खैरे साहेब हे भुमरे साहेबापासून आता सद्यस्थितीला खूप दूर असतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. जलील साहेब आणि जे काही भुमरे साहेब यांच्यातच खरी लढत होताना दिसत आहे. अजून भरपूर गोष्टी येणं बाकी आहे, भरपूर अपडेट येणं बाकी आहे. आज तशी 6 फेऱ्या झालेल्या आहे, याच्यानंतर भरपूर फेरी बाकी आहे. छान काम करतोय मनोहर, धन्यवाद. या ठिकाणी बोंबले सर आपण कमेंट करताय. तर निश्चितच या ठिकाणी भरपूर फेऱ्या बाकी आहे. आम्हाला नगरसे आसा पठाण नगरसे नगरची काय बातमी ते सांगा म्हणतात का? बरं, मी या ठिकाणी तुम्हाला अपडेट देतोय, बाकीचे पण अपडेट देतोय, बाकीचे अपडेट देत राहतो जसे आले तसे. मित्रांनो 6 फेऱ्या त्या ठिकाणी झालेल्या आहे आतापर्यंत. शुभम हरणे यांची कमेंट आहे, जालन्याचं काय? तर भाऊ जालन्याची अपडेट अशी आहे की रावसाहेब दानवे हे 1800 मतांनी पिछाडीवरती आहे. डॉक्टर कल्याण काळे त्या ठिकाणी सद्यस्थितीला आघाडीवरती आहे. मित्रांनो महानिकाल महा लाईव्ह कव्हरेज आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट बघताय. अशोक तेजनकर यांची कमेंट आहे, हाय सर, सर बिडकीनमध्ये कोण आघाडीवर आहे? भाऊसाहेब लांडगे. बिडकीनमध्ये कोण आघाडीवर आहे असे व्यक्तिगत बिडकीनची पेटी थोडीच या ठिकाणी चालू झालेली, आपण ते नाही सांगू शकत. तर निश्चितच या ठिकाणी सद्यस्थिती जे काही पंकजा मुंडे आहे तर.